नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत इस्लामपूरमधील दत्त टेकडी. चला तर मग पाहू दत्त टेकडी. आत्ता आपण पोचलो आहोत दत्त टेकडीच्या पायथ्याला. खालून वरती जाण्यासाठी पायऱ्या आहेत. वरती समोर जे मंदिर दिसते ते दत्त महाराजांचं मंदिर आहे. पायऱ्यांवरून जात असताना आपल्याला islampur शहर दिसतं. हा परिसर अतिशय रमणीय आहे. या परिसरामध्ये चिंच, वड, पिंपळ, लिंब, साग अशा प्रकारची झाडे आहेत. या दत्त टेकडीवरती सकाळी लोक संध्याकाळी फिरायला येतात. या दत्त टेकडीच्या वरती गेल्यावर जो नजारा आहे तो खूपच सुंदर आहे आणि आजूबाजूच्या संपूर्ण islampur शहर पूर्ण दत्त टेकडीवरून या दिसतं. हा जो नजारा आहे हा पश्चिमेकडील आहे आणि ही islampur सिटी आहे. या दत्त टेकडीवरून आपल्याला बहे रामलिंग बेट आणि मच्छिंद्रगड आणि ह्या साईडला विलासगड पण दिसतो. आणि ही जी दत्त टेकडी आहे समुद्र सपाटीपासून सुमारे साधारण 5.85 मीटर आहे. दत्त टेकडीचा परिसर 12.34 हेक्टर क्षेत्रामध्ये आहे. पायऱ्यांसारखं आहे थोडंफार.
इधर है, इधर भी है. कचरा टाकलाय लोकांनी. साप नाही त्यो.
अय, विंचू नाही आहे साप आहे. अरे, मलाच माहिती. ते नया प्राणी.
सरडा आहे त्यो, सरडा आहे सरडा. खाल्ला बघ मुंगळी. तर मित्रांनो, दत्त इस्लामपूरमधील दत्त टेकडीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा नक्की कमेंटमध्ये सांगा छोटासा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.